भाजप मित्रपक्षाचे लोकसभा उमेदवार आमदार राम सातपुते यांच्यासाठी सोलापुरातील कर्णिकनगरच्या लिंगराज वल्लाळ मैदानावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्या सभेत भाजप युवा नेते देवेंद्र कोठे यांचे भाषण झाले होते. त्या भाषणात त्यांनी मुस्लिम धर्मियांविषयी भावना दुखावणारे विधान केले होते. माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या विरोधात मुश्ताक मेहबूब शेख यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. 1 मे रोजी घडलेल्या गुन्ह्याप्रकरणी देवेंद्र कोठे यांच्यावर 17 मे रोजी गुन्हा दाखल झाला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून आमदार राम सातपुते तर काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. प्रचारादरम्यान दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोपांचा धुरळा उडाला होता. या प्रचाराच्या दरम्यानच देवेंद्र कोठे यांनी हे धार्मिक भावना दुखावणारे विधान केले होते. या प्रकरणी त्यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम 295 अ प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.